अतिवृष्टी आणि महापुरामुळे Kolhapur जिल्ह्यात घरांची पडझड आणि शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. नुकसानीचे पंचनामे कधी होणार आणि शासनाकडून मदत कधी मिळणार असा प्रश्न पूरग्रस्तांना भेडसावत आहे. दरम्यान प्रशासनानं नुकसानीच्या पंचनाम्याचं काम हाती घेतलं असून पाणी ओसरलेल्या ठिकाणचे पंचनामे येत्या 8 दिवसात पूर्ण होतील अशी माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. जुलै महिन्यात Kolhapur जिल्ह्याला महापुराचा फटका बसला. जिल्ह्यातील 569 गावं अतिवृष्टी आणि महापुरामुळे बाधित झाली. 57,185 शेतकऱ्यांच्या पिकाला mahapur आणि अतिवृष्टीचा तडाखा बसला. त्यामध्ये भात, ऊस, सोयाबीन, नाचणी, भुईमूग आणि भाजीपाल्याचा समावेश आहे. सुमारे 30,284 हेक्टर क्षेत्रातील शेती बाधित झाली आहे. त्याशिवाय काही तालुक्यात घरांची पडझड झाली असून नुकसानीच्या पंचनाम्याचं काम विशेष पथकांच्या माध्यमातून सुरू असल्याची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली.
पूर नुकसानीच्या पंचनाम्याच्या अनुषंगाने आपल्या ज्या सर्व टीम आपण फॉर्म केलेल्या आहेत त्या मागच्या आठवडाभरापासून फील्डमध्ये आहेत आणि मागच्या 2-3 दिवसापासून पावसाची उघडीप आहे. येणाऱ्या आठवड्यामध्ये परत ग्रीन अलर्ट आणि येलो अलर्ट आहे, त्यामुळे या आठवडा अखेरीसपर्यंत मॅक्झिमम पंचनामे पूर्ण करण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे. आणि ज्या ज्या शेतामध्ये पाणी आहे ते शेतामधील पाणी जसं ओसरेल आणि पंचनामा लायक परिस्थिती जशी होईल तसं प्राधान्याने पंचनामे पूर्ण केले जाते.
अतिवृष्टी आणि सखल भागात पाणी साचल्यामुळे बहुतांश रस्त्यांची अक्षरशः धुळदाण उडाली आहे. खड्डेमय रस्त्यामुळे नागरिक त्रस्त बनलेत. मात्र पाऊस कमी झाल्यानं बांधकाम विभाग, महानगरपालिका आणि स्थानिक प्राधिकरणाला रस्त्यावरील खड्डे तातडीनं मुजवण्याच्या सूचना दिल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. गणपती उत्सवापूर्वी रस्त्यावरील खड्डे मुजवले जातील असं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी स्पष्ट केलं.
Kolhapur जिल्ह्यामधील महानगरपालिकेचे रस्ते असतील किंवा PWDचे रस्ते असतील त्यांना खड्डे भरण्याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता पावसाची उघडीप असल्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये खड्डे भरण्याचं काम आहे त्या एजन्सीच्या माध्यमातून लवकरात लवकर पूर्ण करून घेतलं जाईल.